जय महाराष्ट्र मित्रांनो. किसी भी चीज को अगर सच्चे दिल से चाहो ना तो पूरी कायनात उसको मिलाने की जरूरत में लग जाती है. तर मित्रांनो, शेवटी तुम्हाला जे पाहिजे होतं, महाराष्ट्र पोलीस भरती 2025 15 जागा आलेल्या आहेत. पण आता मी तुम्हाला ते सांगत बसणार नाही की कोणत्या जिल्ह्याला किती जागा, कुठं काय असल्या याच्यामध्ये आपण ना मी तुम्हाला काय सांगणार, हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. कारण की हे गोष्ट खूप महत्वाची की दरवर्षी पोलीस भरती निघत असते. मी तुम्हाला ह्याच्या आधी भरपूर वेळा सांगितलं, मागची पोलीस भरती झाली, आता निघाली, ह्याच्या अगोदर एक वर्ष झाली, त्याच्या म्हणजे दरवर्षी पोलीस भरती आहे. हे काय, कारण की दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढत चालले, पोलीस भरतीची गरज आहे. हे बाकी बास करतो ना, आपल्या महत्वाच्या मुद्द्याला सुरुवात करतो. आता याच्यामध्ये 15,000 जागा आहे, बरोबर का नाही? पण याच्यामध्ये फॉर्म किती येतील? अरे बापरे, मागच्या वेळेस 17 लाख 20 लाख फॉर्म आले, मग ह्या वेळेस पण एवढे येतील. पण मित्रांनो घाबरू नका, ह्याच्यामध्ये प्रॅक्टिस करणारे कमी असतात, त्यामध्ये पोलीस होणारे खूप कमी असतात, पण फक्त भरतीला येणारे खूप जास्त असतात. तुम्ही घाबरून जाऊ नका की आकडा खूप मोठा असेल, की आताच 12वी झाली तर ते आता 12वीचं 10 लाख विद्यार्थी याच्यामध्ये ऍड होतील, ऍड होणार, त्याच्यामध्ये काही वादविवाद नाहीये. पण तुमची जर प्रॅक्टिस चांगली असेल, जुनी प्रॅक्टिस म्हणतो आपण त्याला, घाबरायचं काही टेन्शन नाहीये. मग तिकडे किती बिल येऊ, आपलं ग्राउंड 45+ पडते, 90 आपले लेखी 90+ आहे, तर घाबरायचं काही टेन्शन नाही. आपापलं डॉक्युमेंट रेडी ठेवा, समजला? कुठं बोंबलत फिरू नका आता, समजलं का? आता भरती किती तारखेला पडते हे आपल्याला अजून फिक्स नाहीये. फक्त एक त्यांनी चॉकलेट टाकून दिलं की आता 15,000 जागा निघणार, पण ते कधी निघणार काय निघणार हे अजून आपल्याला माहित नाहीये. पण एक तुम्हाला मार्गदर्शनाचा एक व्हिडिओ मला माझ्या मनाला वाटलं बनवा, कारण की या 15,000चा कागद जेव्हा आला तेव्हापासून भरपूर जणांचे व्हिडिओ आले, पण ह्याच्या आपलं जरा वेगळंच असतं तुम्हाला माहिती आहे. आता ह्याच्यामध्ये काय होणार माहिती आहे का, ते बिळात लपलेले साप बाहेर येणार आता, की मित्रांनो हा डबा घ्या 1600 मीटर आउट ऑफ, तर मित्रांनो हे का 1600 मीटर आउट ऑफ, तर मित्रांनो हे प्रोटीन खावा 1600 मीटर आउट ऑफ. अहो पण तुम्ही इतक्या 12 महिने झोपले होते का? मग आता एखादा म्हणणं हे मास्तर हेच मास्तरला सांगा आता सगळं, आणि तो आता शहाणपणा शिकतोय. हा तर मित्रांनो मी आताच नाही, माझं 12 महिने तेच चालू असतं मुलांना मार्गदर्शन करणे, कारण की मी रोज डेली ग्राउंडवरती असतं मित्रांनो, समजलं का? त्याच्यामुळे मी काय टाइमपास म्हणजे म्हणून मी काही हे करत नाही, सांगत नाही. ज्या गोष्टी रिअल असतात, ज्या जेन्युइन गोष्टी असतात त्याच मी तुम्हाला सांगत असतो की हे घ्या ते घ्या. ज्या गोष्टी फायद्याच्या त्या मला मी तुम्हाला सांगितलं तर काय फरक आहे का? माझी स्वतःची प्री वर्कआउटची कंपनी, धरा मित्रांनो डब्बा घ्या डब्बा, अरे मला काय फायदा आहे का? तुम्हाला ज्या गोष्टीचा फायदा आहे मी तो तुम्हाला सांगणारच, तुम्ही कुठेही जाऊन घ्या, समजलं का? आणि हे बिळात लपलेलं साप हे सिजनेबल असतात, सिजनेबल तेवढ्याच फक्त तेवढ्याच ह्याच्या परत 2 महिने दिसतील, नंतर मग आता नुसते व्हिडिओ येतील, ताई तुला काय झालं, तू किती पळाले, तू कुठून आले, मी आलो इकडून, मी आलो तिकडून, बाळा तुला न्यायला येऊ का? अरे काय चाललंय हे?
नाही खरंच नाही, मला ना अशा गोष्टी हसायला येते. तुम्ही ट्रेनिंग द्या हो, तुम्ही ट्रेनिंग द्या अकॅडमीने, आपली अकॅडमी आहे, तुम्ही मला चार शिव्या देत असाल. कसं आहे, कोणाच्या म्हणण्यासारखी कोण अकॅडमी चालू शकत नाही की तुम्ही ज्या ठिकाणी जासाल ते तुमच्या म्हणण्याप्रमाणे काय भेटू शकत नाही. काही काही गोष्टी ऍडजस्ट करायला लागतात. आता तुम्ही काय खाऊन तर झोपायचे कामं करतात पोरं, मला माहिती नाही, फक्त खायला चांगलं पाहिजे, मस्त झोपायचं तिकडे आहे घातली, काय आलं नाही तरी चालेल, पण जेवण बिवण नात खोळा, फी महिन्याच्या महिन्याच्या भरायचे, मस्त बेडवर झोपायचं, असेच काम आहे भरपूर ठिकाणी. हा एक वेगळा विषय झाला. ह्या गोष्टी पण तुम्हाला माहिती पाहिजे. हे कॉम्पिटिशनला कोण असतं, जो वर्षभर प्रॅक्टिसला आहे तो असतो. बाकीच्यांशी 125 मीटर पैकी 4 राऊंड पैकी 3 राऊंड पळणाऱ्याशी आपलं कॉम्पिटिशन नाहीये. 125 मीटर पैकी 4 राऊंड खतरनाक पूर्ण करतोय कॉम्पिटिशन त्याच्याशी, समजलं का? हा एक उदाहरणाचा भाग झाला, समजलं का? आता सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे जर आपण अभ्यासाकडे वळूया, कारण की कसं आहे, काही काही विद्यार्थी आता नवीनच पोलीस भरतीला लागलं तर ते काय करतात, लगेच सेल्फ स्टडीला सुरुवात करतील. एक मार्गदर्शन एक मोठा भाऊ म्हणून सांगतो मला की लगेच गणित असू द्या, बुद्धिमत्ता असू द्या, मराठी व्याकरण असू द्या, यांची सेल्फ स्टडी करून लगेच होत नाही बाळांनो. ह्याचे प्रॉपर तुम्ही क्लास करा, सगळ्या गोष्टी अवगत करून घ्या, सूत्र बित्र कळतात, मास्तर शिकवतं, काय तर नॉलेज असल्याशिवाय तुम्ही एखाद्या शिक्षकाकडे क्लास लावता का, ते पहिल्यांदा शिकून घ्या, त्याच्यानंतर सेल्फ स्टडीच्या नादी लागा, रातभर करा, दिवसभर करा, समजलं का? ही वेळ पुन्हा नाही, एवढं गोष्ट लक्षात ठेवा. आणि दुसरा महत्वाचा विषय राहिला जीकेजीएसचा. जीकेजीएसचा तुम्ही सेल्फ स्टडी करूनही तुम्ही हे करू शकता, पण जीकेजीएसचं काय येईल काय नाही हे आपल्याला माहित नाहीये, बरोबर का नाही? पण गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण 25-25 मार्काला येतच, 75 मार्काचं पडतच ना हो. ह्याचा एकही मार्क तुम्ही घालून घ्या, 75 पैकी 72 तरी मार्क पडले पाहिजे, समजलं का? बाकी जीकेजीएस काय विचारलं जाईल काय नाही ते आपल्याला माहित नाही, म्हणजे 75 मार्काचं नियोजन तुम्ही फसूच देऊ नका, समजलं का? ह्याला लागतात जुनी पोरं, खतरनाक ताळलेली पोरं, चांगली करापले उन्हाळे पळू पळू अभ्यास करू करू पुस्तकं फाडू फाडू, समजलं का? आता लगेच तात्काळ तुम्ही सेल्फ स्टडी सोडतो, काय नाही लॅब लावले मी मस्तपैकी, मी लॅबला जातो सकाळी डायरेक्ट संध्याकाळी येतो. अहो तुम्ही लॅबमध्ये दिवसभर ते कोणाचा मेसेज आला काय झालं, टेलिग्राम झालं, इंस्टाग्राम झालं, फेसबुक झालं, नुसतं रिफ्रेश मारू मारू मिळाला तुम्ही, कोणाचा हाय आला, कोणी ब्लॉक केलं, काय केलं, ते मग तुम्ही मोबाईल बाजूला ठेवा. पुस्तकाला पेटवायला बनवलं का लोकांनी? हा, आपण पहिल्यापासून आतापर्यंत पुस्तकाचाच अभ्यास करत आलो ना. पुस्तक घ्या, अभ्यास करा, पोलीस व्हा. आता तोंड झोडून घ्यायचे बारी येईन, हे कोण हे कोण हे कोण हे कोण, आरशात बघून तोंडाला हाणून घेऊन बा तो काय केलं काय नाही, मी 2 महिने प्रॅक्टिस केली, तर बापन ठेवलं का पोलीस होणं. माझ्या गोष्टीत तुम्हाला राग येईल तरी चालेल मला. याच्यामध्ये तुमचा वेळ वाया घालू नका, समजलं का? वेळ म्हणजे कुठं, समजा एखाद्याचं ग्राउंड चांगलं आहे, अभ्यास कमी आहे, सकाळी मस्तपैकी ग्राउंड कर 1-1.5 तास, दिवसभर अभ्यास कर, 8-10 तास मिळतात अभ्यासाला. पण एखाद्याचा अभ्यास 90+ आहे पण ग्राउंड नाही, बाळा तू सकाळी ग्राउंड कर, संध्याकाळी वॉर्मअप कर, गोळा फेक, 100 मीटरचे स्ट्राईड मार, हा जिम कर, मस्त मसल बिसल बनव. हा ह्याच्यामध्ये तुम्हाला काही वेगळं काही दिवसभर काही करायचं आहे का? नाही तर सकाळी ग्राउंड करून तुम्ही काय नांगराला झुकतात का काय तुम्हाला घरचे, किंवा अकॅडमीवाले काय तुम्हाला काय ढेकळं फोडायला लावतात काय?
नाही, चुकताय तुम्ही, समजलं का? या चुका होऊन द्यायच्या नाही. भरती दरवर्षी, पण जो वय ते परत भेटणार नाही. आता 20व्या वर्षी तुम्ही जे पळताय, जे रनिंग करताय, जो 1600 मीटरचा टायमिंग येतोय तो 28व्या वर्षी नसणार आहे. त्यामुळं 12 महिने चांगलं करायचं. जो रेग्युलर ठेवतो, जो रोज तेच तेच करतो माणूस त्याच्यातच परफेक्ट होतो. अरे मी महिन्यातून 10 वेळा ग्राउंडला गेलोय आणि माझं ग्राउंड चांगलं झालं नाही. अरे ही का पेंड आहे होय? हा, गंगूबाईची खानावळी घेतलं ताट केलाय ना, लागला लाईनीला. हा हा, ताकद ठेवा, सगळ्या सोप्या गोष्टी. कॉन्स्टेबल व्हायचं, IPS नाही व्हायचं. हा, जय महाराष्ट्र. येण्याचा बाजार नसता लई डोक्याला ताण करून घेता तुम्ही. पोलीस कॉन्स्टेबल व्हायचे मस्तपैकी, डोक्याला ताण, 7-8 तास अभ्यास, दिवसभर ग्राउंड करायचं, आराम करायचा, काय. जय महाराष्ट्र. दमलो बुवा. मार्गदर्शन करणं हे सोपी गोष्ट नसते बाबा. पोरांना योग्य माहिती काढून पोरांबरोबर परत योग्य माहिती पोहोचवायला लागते.
यही नहीं, अभी और सुनिए।
हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो.